चाळीसगाव तालुक्यातील वाघळी परिसरात मेंढपाळांनी चराईसाठी आणलेल्या 35 मेंढ्या या उष्माघाताने दगावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेनं मेंढपाळावर उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. अशात मेंढपाळांनी आज चाळीसगावचे भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांची भेट घेतली असता आमदार मंगेश यांनी ती तात्काळ प्रशासनाला पंचनामे करण्याबाबत निर्देश दिले. यावर मेंढपाळ यांनी त्यांचे आभार मानलेत.
आमचा व्यवसाय हा मेंढी पालन असून आमचा वाडा वाघळी या गावात आहे. आमच्या जवळपास 30 ते 35 मेंढ्या या उष्माघात या प्रकाराने दगावल्या असून तर आम्हाला त्याशिवाय दुसरा आधार नसतो. मेंढी पालन करूनच आमचं जीवन जगत असतो आम्ही. आणि ह्या मेंढ्या आमच्या अचानक काही नसताना एकदम अचानक असं जसं एक संकट येतं अशा प्रकारे आमच्यावर एक संकट आलेलं आहे. आणि आमदार साहेबांनी आम्हाला ह्या संकटासाठी काही मदत केली, शासनाकडून मदत करावा ही आमची एक विनंती आहे. आणि तरी आमदार साहेबांकडे पंचनामा करायला लावले आणि तहसीलदार परत तलाठी तात्या यांनी सर्वांनी याची दखल घेतली आणि आम्हाला मदत केली. डॉक्टर साहेबांनी ही याची दखल घेतली व आम्हाला ही मदत केली. धन्यवाद.